भारतीय जनता पार्टी उरण आणि पनवेल विधानसभा मतदारसंघ यांच्या वतीने कर्जत फाटा मैदान चौक इथे भव्य सत्कार आणि पक्षप्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला. या सोहळ्यादरम्यान राज्याचे वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक हे देखील उपस्थित होते. तर या कार्यक्रमाप्रसंगी भाजप Maharashtra प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, भाजप उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्यासह उरण आणि पनवेल परिसरातील अनेक स्थानिक भाजपा नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री वनमंत्री गणेश नाईक यांच्या तसंच भाजपचे Maharashtra प्रदेश कार्यकारी अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल रवींद्र चव्हाण यांचा प्रतिष्ठेचा सत्कार करण्यात आला. या सत्कार समारोहासोबतच यावेळी रायगड जिल्ह्यातील माजी जिल्हा परिषद सदस्य मोतीराम ठोंबरे आणि माजी सरपंच राजू मोरे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. आज रायगड जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाची ताकद ही वाढताना दिसतीये. यावेळी मोठ्या संख्येने जमलेल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना उपस्थित नेत्यांनी मार्गदर्शन करून पक्ष संघटना, पक्ष बांधणी आणि पक्ष मजबूत करण्याच्या दिशेने मार्गदर्शन केले.
महायुतीमधल्या सर्वच मंत्र्यांनी ठरवले की सत्कार बित्कार घ्यायचे नाहीत. कुठेही बोलवा, गावात बोलवा, तालुक्यात, जिल्ह्यात, फक्त निवेदन घेऊन बोला, समस्या घेऊन बोला. आणि समस्याचं निवारण करण्यामध्ये आनंद आहे, सत्कार घेण्यामध्ये काही स्वारस्य नाही. आणि म्हणून मी सत्कार सोहळा असा शब्द मी उच्चारलेला नाही. मी लहानपणापासून कार्यकर्ता म्हणून काम करता करता गाव स्तरावर, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी चौथ्यांदा मंत्री झालेलो आहे. रवींद्रजी चव्हाण आणि आम्ही एकत्रच त्या काम केलेलं आहे.
भविष्यकालामध्ये जनतेची बांधिलकी घेऊन जनतेला भेटण्याकरता जनता दरबारच भरवणार. जनतेला कुठे मंत्रालयात या ना, इकडे या तिकडे या अशा प्रकारचं वातावरण, एकाच ठिकाणी जनता जमेल, सर्व अधिकाऱ्यांच्या समोरासमोर त्या जनतेच्या दुःखाची वाटचाल तिथून मोकळी होईल असा विश्वास व्यक्त करतो. आणि मला ठोंबरे कुटुंबाने प्रामुख्यानं या ठिकाणी हा अट्टास केला आणि या ठिकाणी आम्हाला बोलवलं. मी विश्वासानं सांगतो, तुमच्या आयुष्यामध्ये जी तुमची स्वप्न आहेत ती साकार करण्याकरता जसा महेश बादलीने आदिवासींना घरांचा शब्द दिलाय, तशाच प्रकारचा महेश बादली हा एकटा नाही, महेश बादलीच्या बरोबर आम्ही सगळेजण आहोत हा विश्वास देतो.
Bureau report, Navi Mumbai network.